वेंगा फिटनेस फायटर ग्रुपच्या वतीने राबविण्यात आलेल्या 9*9 रन या फिटनेस उपक्रमाचा सांगता सोहळा vengurla बॅरिस्टर नाथ पै समुपदेशन केंद्रात पार पडला. याला जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात देश-विदेशातील एकूण 475 धावपटूंनी सहभाग घेतला. त्यामध्ये विदेशात राहणाऱ्या 12 भारतीयांचा ऑनलाईन सहभाग होता. कार्यक्रमास वेंगुर्ले तहसीलदार ओंकार ओतारी, डॉक्टर राजेश्वर उबाळे, डॉक्टर प्रल्हाद मणचेकर तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. शरीर आजारांना बळी पडू नये यासाठी व्यायाम आणि योग्य आहाराची सवय लावणे गरजेचे आहे. वेंगा फिटनेस फायटर ग्रुपचा हा उपक्रम नागरिकांसाठी आदर्शवत आहे, असे जिल्हाधिकारी यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. कोकण संवादच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.